Hotel Vedas, pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.
मी दिलीप खेडकर, अहमदनगर दक्षिण लोकसभेचा उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. मागील ओबीसी आणि ओबीसी इतर मराठा समाज यांच्यामध्ये जो काही संघर्ष निर्माण झालेला आहे आणि या संघर्षामधून ओबीसी बहुजन पार्टी या पार्टीचा पक्षाचा त्या ठिकाणी जन्म झालेला आहे आणि या पक्षामार्फतच फक्त आणि फक्त ओबीसीचे उमेदवार त्या ठिकाणी उभे करून संपूर्ण महाराष्ट्रामधून या पक्षामार्फत निवडणुका लढवल्या जाणार आहेत आणि या उमेदवारापैकी मी एक अहमदनगर दक्षिणचा या ठिकाणी उमेदवार आहे. आणि आपल्या माध्यमातून माझं सर्व जनतेला आव्हान आहे की ओबीसीची बाजू घेण्यासाठी किंवा ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी ओबीसीचा सेपरेट असा पक्ष त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्यांचे या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळं संपूर्ण ओबीसी जनतेला माझं आव्हान आहे की तुमच्यासाठीच फक्त हे ओबीसी उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत आणि तुम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा हा संघर्ष निर्माण झालेला आहे आणि याचा निश्चितच जे तुमच्या बाजूने उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत किंवा तुमची बाजू पुढं लोकसभेमध्ये मांडणार आहेत तर त्यांनाच आपण भरघोस मतदान करावं आणि आपले उमेदवार त्या ठिकाणी त्या, त्या ठिकाणी निवडून द्यावेत. आणि एकच पर्व ओबीसी सर्व हा जो काही आपण नारा दिलेला आहे त्या नाऱ्यानुसार आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या ओबीसीच्या उमेदवाराला भरभरून त्या ठिकाणी मतदान करावं आणि निवडून द्यावं असे मी सर्वांना या ठिकाणी आपल्या मार्फत आवाहन करतो.
बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.